बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अक्षय तृतीयाच्या आधी सोन्यानं उच्चांक दर गाठलाय. आज सोन्याच्या दरानं एक लाख रुपयांचा टप्पा पार केला असून सोन्याबरोबरच चांदीच्या दरातही वाढ झाली आहे. आज चांदी पाचशे अठ्ठावीस रुपये प्रति किलोनं महागली असून पंच्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांवर ट्रेड करते. तर सराफा बाजारात सोनं एक लाख दोन हजार रुपये प्रति तोळा ट्रेड करत आहे. त्यामुळे आता ग्राहकांना मोठा झटका बसलाय. एकीकडे अक्षय तृतीया काही दिवसावरच आहे, तर दुसरीकडे लग्नाचे सीझन सुरू झाले आहेत. अशातच या सोन्याच्या दरवाढीमुळे सर्वसामान्यांना मात्र खिशाला कात्री लागली आहे.